नमस्कार मित्रांनो, मी उमेश पाटील राजपूत. आत्ताच जस्ट घरी पण पोचलो नाही. बघू शकता तुम्ही रबाळे स्टेशन, अवतार बघा आमचा कसा झालेला आहे. तर मित्रांनो, आनंदाची बातमी होती, पण आज सोमवार होता. आमदार खासदार मंत्रालयात एवढी गर्दी होती की अक्षरशः गेट पास काढायला 2-2 तास लाईनीमध्ये उभं राहावं लागत होतं. तरी प्रधान सचिव मॅडम ह्या मीटिंगमध्ये बिझी असल्या कारणास्तव त्यांनी सांगितलं आहे की 2 दिवस थांबा. मित्रांनो, आता आपण एवढे जवळजवळ 7 ते 10 वर्ष संघर्ष करत होतो, तर अजून 2-3 दिवस ठीक आहे, काही हरकत नाही. स्वतः मी माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे. अक्षरशः मी फर्स्ट टाईम मंत्रालयात गेलो आणि बघितलं सिच्युएशन काय आहे, कसं आहे. बघा, पुण्यावरनं अश्विनीताई प्रथमेश सर हे आपल्या सुरक्षा रक्षकांच्या वर्दीसाठी एवढ्या लांबून येतात. मी स्वतः प्रत्यक्ष बघितलं की काय इथं झेलावं लागतं. म्हणजे अधिकारी असतात ते, त्यांच्या पुढे आपण काहीच बोलू शकत नाही. तरी मॅडम एवढ्या बिझी होत्या की त्या लंच टायमामध्ये बोलल्या की बघा, मीटिंग चालू आहे, त्याच्यामुळं तुम्ही 2 दिवस द्या मला. 2 दिवसाने मित्रांनो आपल्याला गुड न्यूज कळणारच आहे. सँक्शन सर्व झालेलं आहे, वर्दी पास पण झालेली आहे. फक्त आपल्याला मॅडम दाखवणार आहे, डिक्लेअर करणार आहे की ही वर्दी तुमची सिलेक्ट झालेली आहे. तरी आता बऱ्याच माझे जे सबस्क्रायबर आहेत, माझे मित्रमंडळी, सुरक्षा रक्षक, त्यांचे मला मॅसेज, फोन येत आहे की सर काय झालं, काय झालं. तर त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ लगेच टाकतो आहे की जेणेकरून त्यांना ही बातमी कळावी. आनंदाची बातमी आहेच मित्रांनो, पण ती 2 दिवसाने भेटणार आहे आपल्याला. गुरुवार शुक्रवारपर्यंत परत पुन्हा बुधवारी आपल्याला अश्विनी ते आपल्याला सांगणार आहे, मॅडम अपडेट देणारच आहे. तरी गुरुवारी परत आपण मंत्रालयात जाऊन जे आपलं वर्दीचं जे विषय आहे तो परत आपण घेऊन येणार आहेत. बरंच काही सांगण्यासारखं आहे आता, पण आता जस्ट मी अजून घरी पण गेलो नाही. सकाळी मी 10 वाजता घर सोडलं होतं, तरी आता किती वाजले बघा मित्रांनो. फक्त नाश्ता करून गेलो होतो. बघा, रबाळे स्टेशन बस स्टेशनच्या जस्ट बाहेरच आहे मी, अजून घरी पण गेलो नाही. तरी मला सबस्क्रायबर होते आपले, त्यांचे मेसेज होत होते, सर गुड न्यूज सांगा, गुड न्यूज सांगा. गुड न्यूज तर आहेच, आपला कपडा फायनल झालेला आहेच, पण तो आपल्याला डायरेक्ट मॅडम दाखवणार आहे की हा कपडा तुमचा सिलेक्ट झालेला आहे. ओके, तरी सर्व सुरक्षा रक्षकांना एकच विनंती आहे की संयम ठेवा, थोडा धीर ठेवा. सब्र का फल मीठा होता है. बाकीच्या गोष्टींवर, अफवेवर जाऊ नका, कारण की आता विषय असा आहे की मी नाव घेत नाही संघटनेचं. हे आता एकमेकावर टीका करतील तर ते तुम्ही इग्नोर करा. जे आपल्यासाठी झटत आहे, पुण्यावरनं येऊन मी स्वतः डोळ्यांनी बघतो आहे की अक्षरशः गर्दी किती असते, किती लोकलला गर्दी, परत तिथं ऑफिसला गर्दी. तरी मला एकच सांगायचं आहे की 2 ते 3 दिवस थांबा. गुड न्यूज 100% आहे. 100% म्हणजे आहे म्हणजे आहे. तरी 2 दिवस बाकीच्या अफवेवर विश्वास ठेवू नका. बस, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला हेच सांगायचं होतं. आणि विशेष म्हणजे अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला की.